ज्या कारणासाठी वॉशिंग्टन सुंदरला प्राधान्य मिळालं टीममध्ये घेण्याच्या बाबतीत, ते काम, ती भूमिका त्यांनी चोख पार पाडली. त्याला बॅटिंगसाठी जास्त प्राधान्य मिळालं होतं आणि त्यांनी जी बॅटिंग केली आहे त्याला आमच्या क्रिकेटच्या भाषेत कडक बॅटिंग असं म्हणतात. फास्ट बॉलर असू देत, स्पिनर असू देत, त्यांना तो अत्यंत विश्वासाने खेळला. खराब बॉल प्रत्येक त्यांनी धावांच्या दृष्टीने वसूल केला आणि त्याला जी अश्विननी साथ दिली ती सुद्धा मोलाची होती, म्हणून भारताची धावसंख्या थोडी तरी फुगली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इंग्लंडला सकाळी त्वरित यश मिळालं नाही. हे सगळे परिणाम जे झालेले आहेत ते या भागीदारीमुळे झाले, कारण ज्या क्षणी ती भागीदारी तुटली त्याच्यानंतर काही मिनिटातच भारताचा ऑल आउट झाला. इंग्लंडच्या दुसऱ्या डावाबद्दल जर का बोलायचं झालं तर मी असं म्हणेन की एक जो रूटचा सन्माननीय अपवाद सोडला तर बाकीचे इंग्लंडचे बॅट्समन हे स्पिनरला तेवढे विश्वासाने खेळत नाहीयेत. अश्विनला सहा विकेट मिळाल्या म्हणून मी हे म्हणत नाहीये, तर टर्निंग ट्रॅकवरती त्यांना नक्की कसं खेळावं हे कळत नाहीये, द्विधा मनस्थितीत ते आहेत. याच्यामध्ये अजून एक गोष्ट लक्षात घ्या, दडपण एक कणही इंग्लंडच्या बॅट्समनवरती सेकंड इनिंगला नव्हतं. त्यांच्या हाताशी भक्कम आघाडी होती आणि ती आघाडी सातत्याने वाढत होती. ओली पोपचं उदाहरण घ्या, लागोपाठ रिव्हर्स स्वीप त्यांनी खेळले, दोन पट्ट्यात बसले, तिसऱ्या बॉलला तो आउट झाला. तेच बाकीच्या बॅट्समनचं सुद्धा झालं की त्यांना खऱ्या फिरकीला मदत करणाऱ्या विकेटवरती डिफेन्स करावा का आक्रमण करावा हे त्यांना कळत नव्हतं. माझ्या दृष्टीने भारताकरता ही चांगलं लक्षण आहे, कारण जर का भारतीय संघाला पहिली बॅटिंग मिळाली कुठल्याही टेस्ट मॅचमध्ये आणि विकेट जर का फिरकीला साथ देणार असलं तर इंग्लंडच्या बॅट्समनची त्रेधा तिरपीट उडणार आहे हे मी आत्ताच सांगून ठेवतो. हे म्हणत असताना परत एकदा जो रूटचं मला जाता जाता कौतुक करायचंय, काय सहज सुंदर बॅटिंग त्यांनी केली. फार मोठी तो खेळी खेळला नाही, आपलं नशीब म्हणायचं, पण तरीही इंग्लंडनी व्यवस्थित बॅटिंग केली, पाहिजे त्या धावा त्यांनी उभारल्या. डाव घोषित करायला इंग्लंडनी एवढा वेळ का घेतला याच्यावरनं बरीच चर्चा रंगणार आहे, कारण एकीकडे इंग्लंडच्या कॅप्टनला असं वाटतंय की आम्हाला नव्वद ओव्हर्स ज्या आता पाचव्या दिवशी मिळणार आहेत त्या भारताचे उरलेले नऊ बॅट्समन करायला पुरे बाद करायला पुरेशे आहेत असं त्यांना वाटतंय. परंतु जर का आठ विकेट गेल्या, नऊ विकेट गेल्या आणि भारताने हा सामना वाचवला तर जो रूटवरती कडकडीत टीका होणार आणि त्याचं द्विशतक हे कामी लागणार नाही अशी त्याच्यावरती टीका होणार आहे. कारण इतका आक्रमक खेळणारा जो रूट, इतका बचावात्मक पवित्रा घेतला त्यांनी दुसरा एक डाव घोषित करायला, हे अगम्य होतं. माझ्या मते त्यांनी कमीत कमी दहा ते पंधरा ओव्हर तरी अगोदर डाव घोषित करायला पाहिजे होता.
पहिल्या इनिंगला जो बॉल पडला जोफ्रा आर्चरचा रोहितला, त्याच्यापेक्षा दुसऱ्या इनिंगचा बॉल हा जास्त विखारी होता, कारण बॉल गुडलेंथवरती पडला, बरोबर टर्न झाला आणि रोहित परत बाद झाला. रोहितला अपयश आलं हे नाकारून चालणार नाही आणि भारतामध्ये खेळत असताना त्याच्याकडनं जास्त अपेक्षा होत्या, त्यामुळे अपयश जरा जास्त सळणार आहे. भारताची एकच विकेट गेलेली आहे. हे विकेट अजूनही तेवढं खुखार वाटत नाहीये का इंग्लंडच्या स्पिनर्सकडे तेवढी ताकद नाहीये मला कळत नाहीये. त्यामुळे मला वाटतं की भारतीय संघाने सुरुवातीचा एक तास जर का नीट खेळला तर हा सामना वाचवण्याच्या दृष्टीने प्रयत्न नक्की केले जाऊ शकतात. नव्वद ओव्हर भारताला आता खेळायच्यात हे स्पष्ट आहे. या धावा अशा इतक्या मोठ्या आहेत की या चेस केल्या जाऊ शकत नाही. हा सामना भारताने जिंकण्यासाठी प्रयत्न केला जाऊ शकत नाही असं माझं तरी मत आहे. त्यातनंही ऋषभ पंतच्या मनात काही वेगळं आलं तर मला माहीत नाही, पण आत्ताच्या घडीला तरी इंग्लंडला विजयापासून रोखणं हे स्पष्ट उद्दिष्ट भारतीय संघाच्या डोळ्यासमोर आहे. हे विकेट अनप्लेएबल अजून वाटत नाही, अर्थातच खराब झालेलं आहे, माती मोकळी झालेली आहे, फिरकीला साथ मिळणार आहे, बॉल खाली राहणार आहे फास्ट बॉलरचा, तरी या विकेटवरती नव्वद ओव्हर खेळून सामना वाचवणं अशक्य आत्ता तरी वाटत नाहीये. पुढचं क्रिकेट देवाच्या हातात आहे.